एक पिक्चर निघाला. कुठला पिक्चर तो? हा, पुष्पा, झुकेगा नहीं साला. अरे झुकेगा नहीं साला म्हणत एक स्मगलराचा आणि चंदन चोराचा आदर्श समोर ठेवण्यापेक्षा छावा पिक्चर बघा आणि धर्मासाठी आणि संस्कृतीसाठी कसा त्याग करावा, कसा बलिदान करावं आणि आपला धर्म, संस्कृती आणि आपल्या मातीसाठी कसं जगावं आणि कसं मरावं हे शिकवणारा छावा पिक्चर आणि छत्रपती संभाजी महाराज हे आपले आदर्श असायला हवे. आजकालचा पिढीचा जर विचार केला, तरुणाईचा जर विचार केला तर ते नेहमी म्हणतात की आम्हाला यश मिळत नाही, यश संपादन करता येत नाही. याचं कारण काय आहे माहिती का? कारण की आपल्यासमोर आदर्श नाही आहे. आपल्यासमोर कुठलाही आदर्श राहिला नाही. आपण पिक्चरमधले हिरो हिरोईन आदर्श मानतो, त्यांच्यासारखे हेअर कट करतो, त्यांच्यासारखं वागायला जातो आणि त्याच्यामुळेच आपल्याला अपयश येतं. त्याऐवजी ही भारतभूमी ही संतांची भूमी आहे, पवित्र भूमी आहे. ही महाराष्ट्र भूमी आणि भारतभूमीमध्ये असंख्य संत, असंख्य असंख्य व्यक्ती, असंख्य महामानवांचा जन्म झाला. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊसाहेब, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असे एक नव्हे असंख्य संत आणि महामानव आहेत. त्यांचा आदर्श जर आपण डोळ्यासमोर ठेवला तर निश्चित आपल्याला यश प्राप्त होईल. पण आपण त्यांच्या चरित्राचा अभ्यास करतो का? नाही ना. आपण तर फक्त फेसबुकवरचे रील आणि पिक्चर पाहण्यात आणि हिरोंना हिरोंना फॉलो करण्यात मग्न असतो. असंख्य पालक म्हणतात की आमचे मुलं आमचं ऐकत नाही, आमचे मुलं व्यसनाधीन झालेले आहेत, आमचे मुलं घरात उद्धटपणा करतात. पण या व्यसनाधीन होणारा उद्धटपणा करण्याला कोण जबाबदार आहे? आपणच आहोत ना. कारण की आपण आपल्या मुलांना संस्कार देण्यात किंवा आपण आपल्या मुलांना कोणाला फॉलो कमी कोणाला फॉलो करावं यात कुठेतरी कमी पडत आहोत. कारण आपण आपला मुलगा किंवा मुलगी लहान असताना मेरे रश्के कमर किंवा पुष्पासारख्या पिक्चरवरती त्यांना डान्स करायला लावतो. त्या मुलाच्या मनावरती लहानपणीच बिंबवलं जातं की पुष्पा किंवा ते डान्सर किंवा ते हिरो हिरोईन त्यांचे आदर्श आहेत आणि त्याप्रमाणे ते वागत असतात. त्या ऐवजी जर आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चरित्र ऐकले, यांच्या चरित्राचं वाचन त्यांना करायला लावलं, यांच्या जीवनात घडलेल्या घटना त्यांना जर दाखवल्या तर निश्चितच मुलं आदर्श आणि प्रेरणादायी होतील. आपणच कुठेतरी कमी पडतो असं वाटत नाही का? आपल्या तरुणाईला आज विचारतो मी की आपण फॉलो करताना फक्त आणि फक्त हिरो हिरोईनना करतो, त्याच्याऐवजी जर आपण आपल्या आदर्शांना फॉलो केलं तर आज कुठेतरी ही विचार करण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे की आपण फॉलो कुणाला करावं, कसं करावं आणि काय करावं. कारण की आज या देशासाठी, मातीसाठी, या धर्मासाठी चांगल्या आपल्या आईवडिलांना सुखी ठेवण्यासाठी चांगली वागण्याची गरज निर्माण झालेली आहे. आणि आजची तरुणाई ही भरकटत चाललेली आहे. आजची तरुणाई ही हिरोईनच्या मागे पाठीमागे पडते. आजची तरुणाई ही विचित्र पॉर्न करण्यामध्ये आणि विचित्र रील प क प पाहण्यामध्ये आपला टाईम घालते आहे. आजची तरुणाई आपला बहुमूल्य वेळ, आपलं तारुण्याचं जीवन विचित्र प्रकारचे रील पाहून वेस्ट त्याचा नायनाट करते आहे.
तर तरुणाईला माझी विनंती आहे की तरुणांनो, जर आदर्श ठेवायचा असेल तर छत्रपती संभाजीराजे व विभिन्न महामानवांचा आदर्श आपल्यासमोर ठेवा आणि जीवन जगत राहा. निश्चितच तुमचं आयुष्य सुखकर आणि चांगलं होईल.